नंदुरबारमध्ये एका आईच्या आनंदासंदर्भातील ही बातमी आहे. नंदुरबारच्या तेलखेडी येथील मीनाबाई सचिन पावरा या होळी निमित्तानं आपल्या 2 महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी सूर्यपूर धडगाव येथे गेल्या होत्या. होळीला माहेरी आलेल्या मातेचे 2 महिन्याचे बाळ उलट्या आणि अतिरडण्यानं निपचित पडलेलं होतं. घरच्या लोकांना बाळाचा मृत्यू झाल्याचं वाटल्यानं महिलेच्या माहेरी आणि सासरी रडारड सुरू झालेली होती. अशातच जवळ असलेल्या आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना या संदर्भातील माहिती देण्यात आली.
लई जातला या.
त्यांनी रुग्णवाहिका पाठवली.
आवाज बसला होता त्याचा, तो एकदमच बसला.
स्वतःही जात वाटेतच रुग्णवाहिका थांबवून बाळाची तपासणी देखील केली. त्यांनी बाळाला तपासले असता हृदयाची गती मंद होती, हातपाय पूर्ण थंड पडलेले होते, श्वास बंद होता. डॉक्टर गणेश तडवी यांनी आपल्या अनुभवातून बाळाच्या तळपायाला जोरात टिचकी मारली आणि लागलीच बाळाने एक मोठा श्वास घेतला.
नुसतं जाऊ दे, पण त्या उलट्या मनाने हे तो होऊन गेलो की दवाखान्यात आलं बाळ.
त्यानंतर हळूहळू श्वास घेण्यास सुरुवात केली आणि मृत्यूच्या दाढेतून हे बाळ परत आलं.
अरे लई जातला या. आवाज बसला.
ते आई वडिलांना कळलं नाही की हे कमी येतंय. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज बाळ 3 दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिएटिनिन जे किडनीचं काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला सध्या आता 300 ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे.
आम्हाला ते आता राहतं की नाही या परिस्थितीत होतं. त्यामुळे आम्ही जे परिवारातले लोक होते यांनी त्या बाळ वाचेल ही आशा सोडली होती, परंतु डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यामुळे आणि टीच मारून त्याला चेक केल्यानंतर त्या बाळाची जगण्याची आशा आम्हाला दिसली, म्हणून आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही सिव्हिलला एक दिवस ठेवलं. आता या बाळाला 12 तारखेला इथं आम्ही ॲडमिट केलं होतं, परंतु आता त्याची परिस्थिती चांगली आहे, आता ते स्टेबल आहे.